अमेरिकेमध्ये आर्थिक घोटाळ्याबाबत आरोपपत्र दाखल झालेल्या गौतम अदानी आणि सागर अदानी यांना अटक करा, ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घ्या, मणिपूर हिंसाचार रोखण्यात अपयश आल्याने मणिपूरचे मुख्यमंत्री विरेंद्र सिंग यांचा त्वरित राजीनामा घ्या, मानवी हक्काचे हनन थांबवा आणि महागाईला आळा घाला या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आणि यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करत निषेध केला.
आज दहा डिसेंबर मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन आणि निदर्शनाचा कार्यक्रम देशभर जाहीर करण्यात आलेला आहे.
थोडासा खाली घे ना भाऊ. बूम दिसते फक्त.
अदानीच्या अमेरिकेमध्ये असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून ही मागणी घेऊन आज देशभर हे आंदोलन होत आहे.
घे खाली थोडासा.
तसंच गेले दोन वर्षापासून मणिपूर हे आपल्या देशातलं एक राज्य अत्यंत मानवी संकटामध्ये सापडलेलं आहे. तिथल्या मुख्यमंत्र्याला तात्काळ बद रद्दबातल करून त्या मणिपूरची सुटका करावी, जनतेला न्याय द्यावा, आणखीन ही मागणी आम्ही घेतो आहे.
शुभम खिचले ना थोडासा मोबाईल.
या मागणीमध्ये भारतामध्ये जे काही उद्योग चाललेले आहेत अदानी साहेबाचे, या उद्योगाशी संबंधित असलेला जो काही नवीन घोटाळा अमेरिकेमध्ये उघड आला, या देशाच्या आणि जगातल्या अनेक देशाच्या ऊर्जेवरती कब्जा मिळवणारा अदानी यांनी जो काही करप्शन भ्रष्टाचार करून शेअर मार्केटमध्ये आपल्या कंपनीचे भाव वाढवले, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. अमेरिकेमध्ये या प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल झाल्यानंतर भारत सरकार अदानीला का पाठीमागे घालते, हा या निदर्शनाच्या पाठीमागे आमची मागणी आहे. हा देश काही अदानीच्या बापाचा देश नाही, हा देश काही एका पंतप्रधानाच्या बापाचा देश नाही. या देशातल्या कोट्यवधी जनतेच्या हक्कावर आणि अधिकारावर गदा आणणारं हे मोदीचं सरकार या जगामध्ये भ्रष्टाचारामध्ये मोदानी मोदी अदानीचं नाव येत असताना त्या मोदीच्या विरुद्ध कारवाई का करत नाही आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याकरता पार्लमेंटची जॉईंट समिती नेमावी, संसदीय समिती नेमावी, अशी आम्ही या ठिकाणी आज ही मागणी करतो आहे. देशभर हे आंदोलन आज चालू आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अदानींनी सी एन जी गॅसची पाईपलाईन, अमरावतीमध्ये गॅस आणणारी पाईपलाईन समृद्धी मार्गावरून देण्याचं काम घेतलेलं आहे. या देशातल्या सगळ्या ऊर्जेचा ठेका या सरकारनं अदानीला दिलेला आहे आणि त्याच अदानी.